नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. परभणी जिल्हा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधान प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावे असे निवेदन इस्लापूर व शिवनी येथील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन इस्लापूर पोलीस स्टेशन व पोलीस अधिकारी श्री उमेश भोसले यांना निवेदन देण्यात आले. त्याच निमित्ताने इस्लापूर मार्केट कडकडीत बंद ठेवण्यात आले व छत्रपती शिवाजी चौक येथे सर्वच समाजातील विचारवंतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराबद्दल वेगवेगळे भाषणे करून आपले मत व्यक्त केले. त्यानंतर चालत मोर्चा रेल्वे स्टेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेंना पुष्पमाला घालण्यात आली आणि इस्लापूर सर्कलमधील सर्वच गावातील व खेड्यातील जनता ही एकत्र येऊन या जाहीर निषेधाला आपला पाठिंबा दिला. पत्रकार मंडळ, राजकीय पक्ष व सामाजिक कार्यकर्ते, इतर सर्वांनी एकत्र येऊन या घटनेचं जे कृत्य केले, या कृत्य करणाऱ्या इसमास कठोर कारवाई व्हावी असेही विचारवंतांनी आपले मत व्यक्त केले आणि हे जाहीर निषेध अतिशय शांततेच्या माध्यमातून करण्यात आले. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद. संक्षिप्त बातमी खाली लिंक दिलेली आहे, ते पहा.